शेतकऱ्याला वाटतं की माझ्या मुलांनी असे शब्द ऐकावे, अशी सभा ऐकावी. इथं अनुभव प्रतिष्ठानला तसंच वाटत असेल की इथल्या गावातल्या मुलांनी, मुलींनी, शाळेतल्या मुलांनी, कॉलेजच्या मुलांनी दरवर्षी, म्हणजे मी बोलतोय म्हणून नव्हे, पण आज महावीर भाई आहेत, मागच्या वेळेला भालचंद्र नेमाडे सर होते, त्या अगोदर महानोर दादा येऊन गेले. हे सगळे विचार आपल्या मुलांनी, इथल्या रसिकांनी ऐकावे या प्रयत्नातून हे सगळं उभं आहे. मी खरोखर मनापासून या प्रतिष्ठानचं कौतुक करतो. आणि माझी कविता मला जेव्हा सुचली किंवा सापडली ती गोष्ट मी सांगतो की एवढ्या भगिनी, एवढ्या महिला बहिणी इथे बसलेल्या आहेत. मी दहावीला नापास झालो. माझ्याकडे 4-5 गायी होत्या. त्या गायी मी चारायचो आणि त्याचं दूध घेऊन एका प्राध्यापकाच्या घरी जायचो. त्यांचं नाव होतं विजय दत्तात्रय काचरे, काचरे सर. त्या काचरे सरांकडे तो दुधाचा रतीब सकाळी 1 लिटर दूध त्यांच्याकडे घेऊन जायचो. आणि ते म्हणायचे की अरे तू दहावी नापास झाला मग असं खचून का जातो, परत पेपर दे ना, ऑक्टोबर आहे, मार्च आहे. ऑक्टोबरचा फॉर्म भरला, नापास झालो. मग मार्चचा फॉर्म भर, मार्चचा त्यांनी माझा फॉर्म भरला. असं करत करत मी दहावी पास झालो. रखडत रखडत. कवितेचा काही गंध नाही, साहित्याचा काही छंद नाही, घरातलं कुठलं वातावरण नाही, विहिरी नाले आटलेले, शेतात पाणी नाही. आणि गाई गुरांना पाणी आणण्यासाठी सुद्धा मला 2-2, 3-3 मैल बैलगाडी घेऊन जावं लागायचं आणि त्याच्यावरती टीप, पत्र्याच्या टीपमध्ये पाणी आणायचो. अशी ती परिस्थिती होती साधारणतः 84-85 सालची. आणि मग तो पास झालो आणि काचरे सरांकडे, काचरे सर म्हटलं अरे कॉलेजला ॲडमिशन घेऊन टाक महाविद्यालयामध्ये 11वीला. म्हटलं बा आता पास झालो घेऊन टाकू, मीच आहे म्हणे तिथे, तुला काय मी आहे म्हणे. म्हटलं एक चला, एक ओळखीचे सर आहे आपले, मी प्रवेश महाविद्यालयामध्ये घेतला. आणि पहिल्या दिवशी गेल्यानंतर ते प्रवेशद्वारावरती जो आपला फळा असतो ब्लॅकबोर्ड, त्याच्यावरती लिहिलेलं होतं की नक्षत्र नावाचं नियतकालिक आहे आणि त्या अंकासाठी कोणाला कथा, कविता, लोकगीतं, लोककथा द्यायच्या असतील तर माझ्याकडे त्या आणून द्या, प्राध्यापक विजय काचरे, नक्षत्र संपादक. तर म्हटलं हे काचरे सरांचं नाव आहे, ज्यांच्याकडे आपण रोज जातो, रोज बसतो, ज्यांनी आपल्याला दे फॉर्म भर, फॉर्म भर म्हणून दहावीतून आपण पास झालो आणि ते एक अंक काढताय. तर कुठल्या मुलाला आणि कुठल्या मुलीला वाटतं की त्या वयामध्ये आपल्याला 4 लोकांनी ओळखावं, आपल्याला 4 मित्र मिळावे, आपल्याला आपली काहीतरी ओळख असावी वेगळी. मलाही वाटलं आपल्याला 4 मित्रांनी 11वीला ओळखावं, आपल्याला कोणीतरी बघावं की अरे ह्या पोराने काहीतरी लिहिलं, ह्या पोराने काहीतरी या अंकात दिलेलं आहे. आणि ह्या एका गोष्टीसाठी मी प्रचंड अस्वस्थ व्हायला लागलो की काय द्यायचं, काय लिहायचं. सरांनी म्हटलं लोककथा द्या, लोकगीतं द्या, कविता द्या. तर काय लोकगीत देणार? तोपर्यंत लोकगीतं जुने ऐकलेली होती, परंतु ते सगळं असं संपादन वगैरे ह्या गोष्टी काही मला माहीत नव्हत्या. आणि विहिरीला तर पाणीच नव्हतं.
नदीला पाणी नाही, गावामध्ये विहिरीला पाणी नाही, सगळी भेगाडलेली जमीन. आणि अशा त्या भेगाडलेल्या जमिनीमध्ये माझ्या शेतामध्ये रुईचं झाड मला दिसलं. कारण अशा पडीत रानामध्ये रुईच्या झाडाला पाणी नसलं तरी रुईचं झाड खूप टवटवीत राहतं, पानं हिरवी राहतात, नसलं पाणी तरी त्याला फुलं पण तेवढीच ताकदीने आणि अतिशय चांगली येतात आणि त्याची नक्षी काही पाणी नाही म्हणून कमी होते असंतलं नाही. आणि असं ते झाड टवटवीत मला रुईचं झाड दिसलं, पण त्याचा काही पालापाचोळा जमिनीवरती पडलेला होता आणि जमिनीला मात्र तडे गेलेले, भेगाडलेली जमीन अगदी, आणि ती जीव धरून ते एक रुईचं झाड होतं. ते दिसल्यानंतर मला एक ओळ सुचली. आता ती का सुचली, का ओळच सुचली, कथा का सुचली नाही, किंवा एखाद्या कॅमेरामॅनने आज समोर काढताय तसं चित्र का नाही मला सुचलं की एकदम रखरखत्या उन्हामध्ये भेगाडलेल्या जमिनीत एकच रुईचं झाड आहे, असं मला काहीतरी सुचायला पाहिजे होतं. पण मला ते सुचलं नाही तसं. ते रुईचं झाड, तो पाला पाचोळा, ती भेगाडलेली जमीन पाहिल्यानंतर मला एक ओळ सुचली, वाळल्या झाडाचा पाचोळा भुईला, फाटल्या भुईचा आधार रुईला. आणि मलाच आनंद झाला, म्हटलं मला काहीतरी वेगळं सुचलं म्हटलं, पण सुचलं तर हे समोर रुईचं झाड पण दिसतं, फुलंही दिसतं, भेगाडलेली जमीन पण दिसते, आणि खिशातलं आजच्यासारखं पेन ठेवण्याची काही गरज नाही. मी घरी गेलो आणि कागदावरती लिहिलं की वाळल्या झाडाचा पाचोळा भुईला, फाटल्या भुईचा आधार रुईला. आणि ती दोन ओळीची कविता, दोन ओळी म्हणजे कविता नाही, ती दोन ओळी घेतल्या, काचरे सरांकडे गेलो आणि काचरे सरांना म्हटलं, सर घ्या कविता नक्षत्र अंकासाठी. सरांनी बघितली, संशयाने बघितली, जसं तुम्ही आता बघताय तसं, की यानेच लिहिलंय की काय. म्हणजे काचरे सरांना वाटलं की हा रोज दूध घेऊन येणारा पोरगा दहावी पासही होत नव्हता आणि हा म्हणतो वाळल्या झाडाचा पाचोळा भुईला, फाटल्या भुईचा आधार रुईला. हे तू लिहिलंय का म्हटलं. म्हटले सर, म्हटलं हो सर मीच लिहिलं. ते म्हणे मला नाही वाटत तू लिहिलं. आता म्हटलं सर मग मळ्यात मी आता मला काय त्यातलं काय माहिती, वाङ्मय चौर्य काय असतं आणि कविता चोरून वगैरे कथा वगैरे. तर मी सरांना म्हटलं सर तुम्ही घरी चाला ना मळ्यामध्ये, ते रुईचं झाड आहे. तर सर म्हणाले अरे तसं काय मला म्हणायचं नाही, ते रुईचं झाड आहे, तुला असं कसं सुचलं? मी म्हटलं असं म्हणजे मला कसं सांगता येईल असं कसं सुचलं? म्हटलं ते दिसलं ते लिहिलं. अरे मग दिसलं ते लिहिलं, तू वेगळं, आता जे लिहिलं ते चांगलं असेल त्यांना वाटतं, पण वेगळं लिहिण्याचं का अपेक्षा त्यांची, की असंच का लिहिलं? तर ते म्हणाले की अरे जर तुझ्या ओळी असतील तू कुठं म्हटलं नाही नाही. आणि घरामध्ये तर पेपरच नव्हता, म्हणजे वर्तमानपत्र आमचं येतच नव्हतं की रविवारच्या पुरवणीतनं एखादीची कविता त्या दोन ओळी मी उचलल्या आणि सरांना दाखवल्या, असं काहीच नाही. सर म्हणाले जर प्रकाश तू लिहिलं असेल तर ह्या ज्या दोन ओळी तू लिहिल्या ह्या एवढ्या ताकदीच्या ओळी आहे, या ओळींच्या पुढे अजून तू 7, 8, 10 ओळी लिही अशाच, म्हणजे मग ती पूर्ण कविता होईल. म्हटलं चला इथपर्यंत तर आले, दोन ओळी आवडल्या, आता पुढं काय लिहायचं? पुढे लिहायची पंचायत माझ्या पुढे झाली आणि सरांनी कौतुक केल्याचं मात्र एकदम मी आनंदून घरी गेलो. आणि तेवढंच वाळल्या झाडाचा पाचोळा भुईला, फाटल्या भुईचा आधार रुईला.
काहीच नाही. 8-10 दिवस सर्वांनी झाली का रे पूर्ण कविता? म्हटलं नाही. अरे मग तू 2 ओळी एवढ्या चांगल्या लिहिल्या, मग तुझ्या कच्च्या कच्च्या तर काही ते येतील ना, कदाचित पहिल्या 2 ओळी चांगल्या आहेत, दुसऱ्या कच्च्या येतील, मग तू लिहित का नाही? म्हटलं सर मला सुचत नाही. अरे सुचत कसं नाही? 2 ओळी चांगल्या लिहिल्यानंतर तुला एक 8-15 दिवस झाले, तुला सुचत कसं नाही? ते सारखं मला विचारायचे. आणि त्यावेळेला माझी भाची, आज ती वैजापूरला फार निष्ठा डॉक्टर आहे, ती त्यावेळेला आमच्याकडे शिकायला होती, म्हणजे आजोळी. आणि ती तिच्या वयाच्या सगळ्या मुली म्हणजे मैत्रिणी जमा करायची तिथल्या परिसरातल्या, आणि बाभळीच्या शेंगांचे तोडे, शेंगा तो आणायच्या, त्या शेंगांचे तोडे विणायच्या दोऱ्याने दंडात बांधायचे, पायात बांधायचे आणि खेळ करायचा, खेळायचा. आणि आई मात्र आमच्या आता मुलगी म्हणजे जावायची मुलगी म्हणजे नात ना शिकायला, आणि तिने शिक्षण सोडून हे काय उद्योग, दिवसभर खेळ चालला आणि आई तिला रागवायची. तर ते भाचीचा तो सगळा उद्योग, तिच्या मैत्रिणींचा तो सगळा खेळ चाललेला, आणि ते कानामध्ये रुईचे फुलं जे आहे ते तोडून आणायच्या, कानामध्ये ते रुईचं फुल म्हणजे दागिन्यासारखं कर्णफुलासारखं ते कानात टाकायच्या, आणि एक आरसा तुटलेला फेकलेला जो आरसा आहे तो गपचीप त्या आरशामध्ये बघायचं कसं दिसतं, आपण त्या आरशामध्ये कसं दिसतो. एवढं ते चित्र मी बघितलं की तिच्या त्या 2-3 मैत्रिणी रुईचं फुल तिने कानात घातलेलं आहे भाचीनं आणि तिच्या मैत्रिणींनी, आणि तुटलेला आरसा, कारण घरात नाही करू शकत ना, घरात गेले तर मग तो अभ्यास करत नाही, मग तो तुकड्यातल्या आरशाच्या तुकड्यात ते बघताय आणि आनंदून गेलेले आहे. मला 2 ओळी परत सुचल्या. वाळल्या झाडाचा पाचोळा भुईला, फाटल्या भुईचा आधार रुईला, रुईच्या पाकळ्या पोरींच्या कानात लाजून हसल्या तळ्याच्या पाण्यात. आता प्रश्न हा तुम्हाला पडला तसा सरांना पडला की का सगळं ओसाड आहे, भेगाडलेली जमीन, पाणी आणायला 2 मैलावर बैलगाडी घेऊन जातो आणि तळं आणलं याने कवितेमध्ये. आता रुईच्या पाकळ्या पोरींच्या कानात लाजून हसल्या तळ्याच्या पाण्यात, तळं कुठे आहे लासलगावला? आणि सर म्हणाले वास्तववादी कविता लिहायची, अशी रोमॅन्टिक खोटी कविता नाही लिहायची. हा तळं वगैरे इथे कुठं तळं? म्हटलं सर ते आरशाचा जो तुकडा आहे ना, मला असं वाटतं की त्यांच्या दृष्टीने ते तळंच आहे. ते तळ्यात इतके आनंदून इतक्या एकाग्र होऊन त्या तळ्यामध्ये बघताय, त्या आरशामध्ये बघताय, त्यांच्या दृष्टीने तळ आहे. सर म्हणाले या 4 ओळी तर फार अप्रतिम आहे, अजून 4 ओळी करून आणा. आता 4 ओळी आणायच्या तर आता आमच्याकडे लासलगाव आणि आता कांद्याची बाजारपेठ, आता थोडं पाणी आलं, त्यावेळेला सगळं ओसाड काय दिसतं तिथे, बेलायतीची झाडं, लांडग्याची झाडं, बाबळीची झाडं, हे सगळ्या वनस्पती आणि ते साळुंक्या, केगाया असे पक्षी डोळ्यासमोर जे दिसतं ते. आणि सर म्हणायचे वास्तव काय आहे तर जे दिसतं ते, जे घडतं ते, जे मनाला भेटतं, जे चटका देतं ते वास्तव. मग आता काय वास्तव तर ते साळुंक्या पिवळ्या पायाच्या असतात, आपण बघितलं उडाल्यानंतर तो रंग किती सुंदर दिसतो, चोच पिवळी असते, पाय पिवळे असतात. मग मी लिहिलं पिवळ्या पायाच्या साळुंक्या आल्या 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 त्या आभाळी नाल्या, झाल्या ओळी परत पुढच्या. असं करत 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 जोडत मी ती 8 ओळीची कविता काचरे सरांना दिली. आणि काचरे सर म्हणाले की अरे चांगली कविता आहे, पण प्रकाश परत एकदा मला सांग तुझीच आहे ना? म्हटलं सर माझीच आहे. हे सगळं मी तुम्हाला दाखवतो, हे कोणी लिहिलं, हे काय बघितलं, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. आणि ती काचरे सरांनी कविता ठेवून घेतली. ठेवून घेतल्यानंतर कॉलेजचं नियतकालिक प्रकाशित झालं, नक्षत्र नावाचं.
आणि मला असं वाटलं की आपली कविता छापून आली असेल. मी गेलो, रांगेमध्ये उभा राहिलो, नक्षत्र नियतकालिक घेतलं आणि कविता विभाग सगळं चाळलं, तर त्याच्यामध्ये माझी कविताच नाही. म्हटलं कदाचित पानाला पान चिटकलेलं असेल, आपण उगाच मग घरी जाऊन पानं मोजू वगैरे. तर बघितलं तर ते सगळी पानाचे नंबर बरोबर होते, पण कविता नव्हती. म्हटलं काचरे सरांनी एक वर्ष आपल्याला झुलवत ठेवलं की खूप चांगली आहे आणि कविता छापतो आणि कविता छापली नाही. नकळत मला असं काचरे सरांबद्दल असं मनामध्ये हे आलं की सर खोटे बोलले आपल्याशी आणि एक वर्ष आपल्याला झुलवत ठेवलं यांनी, की यांनी काही लिहिलं नाही, म्हणजे छापलं नाही. म्हणत तो जो मनात एक असा राग नाही. आज तर एक कविता आल्यानंतर, फेसबुकला आल्यानंतर जर लाईक आला नाही तर 2-3 दिवसांनी बोलणं सुद्धा बंद होतं. कारण सगळ्यांनी लाईक केलं आणि तुला मी 4 वेळेस लाईक केलेलं आहे, तुला मी कॉमेंट्स केले, तू का कॉमेंट्स केले नाही, म्हणून मैत्री सुद्धा तुटलेली आजच्या काळामध्ये. तर काचरे सर तर ते काचरे सर होते, ते एवढे म्हणजे खडूस स्वभावाचे होते की त्यांनी हे केल्यानंतर ते मला स्वतःच एक दिवस म्हणाले की इकडे घरी चल. घरी गेलो मी आणि काचरे सरांनी माझ्या हातावरती साखर ठेवली आणि सांगितलं ही साखर घे, हा प्रसाद घे, तुझी कविता छापून आली. म्हटलं आता कुठं नक्षत्र, पुढच्या वर्षी येईल ना नक्षत्र, आता कुठून नक्षत्र काढलं. त्यांनी एक अंक काढला आणि तो अंक माझ्या हातात दिला. त्या अंकाचं नाव होतं अनुष्टुभ. मराठीतलं सत्यकथा छंद आणि याच्यानंतरचे जे महत्त्वाचे अंक, वाङ्मयीन चळवळीतला तो नंतरचा इतिहास बघितला तर अनुष्टुभ नावाच्या तो नियतकालिकात ती कविता आली आणि त्यांनी सांगितलं की हा अंक, या अंकात तुझी कविता छापून आली आणि बरोबर.